नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, आरोग्यदूत न्यूजमधून. जळगाव शहरासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण येत्या काही दिवसात जळगावमहानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 पार पडत आहे आणि या निवडणुकीदरम्यान कायदा, सुव्यवस्था, शांतता आणि नागरिकांची सुरक्षता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज 8 जानेवारी 2026 रोजी जळगाव जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कायदा व सुव्यवस्था सविस्तर आढावा बैठक पार पडली. या बैठकीत काय चर्चा झाली, तर निवडणूक कालावधीत शहरात शांतता कशी राखायची, कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रतिबंधक उपाय, मतदानाच्या दिवशी म्हणजेच 15 जानेवारी 2026 रोजी मतदान केंद्रावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था आणि 16 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या मतमोजणी दरम्यान चोख बंदोबस्त कसा ठेवायचा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे सर्व विभागामध्ये समन्वय, वेळेची तात्काळ प्रतिसाद यंत्रणा आणि कोणत्याही अनुचित प्रकार घडल्यास क्षणात कारवाई होईल असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. या बैठकीला पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जळगाव महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना मोरे, उपविभागीय अधिकारी विनय गोसावी तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाने एक गोष्ट ठामपणे सांगितलं आहे, लोकशाहीचं विश्वासार्हता टिकवायचे असेल तर निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, निर्भय आणि पारदर्शक असली पाहिजे आणि यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. याचबरोबर जळगाव शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की कोणत्याही दबावाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करा. मतदान हा तुमचा अधिकार आहे आणि तो वापरणं ही तुमची जबाबदारी आहे. निवडणूक म्हणजे फक्त उमेदवाराची परीक्षा नाही, ती प्रशासनाची, पोलिसाची आणि आपल्या सर्व नागरिकांचीही परीक्षा असते. आपण सर्वांनी मिळून जळगाव शहरात शांत, सुरक्षित आणि लोकशाहीचा मजबूत करणारी निवडणूक पार पाडूया. मी आहे नरसिंग भुरे. तुम्हाला अशाच विश्वासार्ह, ठाम आणि वास्तव्य बातम्यासाठी Aarogyadoot News बघत राहा. धन्यवाद.